खर्रा, तसेच बीडी सिगारेट ई रुप्का ई सिगारेट याच्या दुष्परिणामाची मला जाणीव आहे म्हणून मी जन्मभर या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे माझे कार्यालय माझे घर आणि माझा परिवार आणि माझा परिसर मुक्त राहावा तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाकू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी जेए। सतत प्रयत्नशील राहील माझ्या अधिपत्याखाली व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था शाळा व शासकीय कार्यालये मुक्त तसेच ई सिगारेट मुक्त। करेल मी माझे कार्यालय माझे घर माझे गाव माझी शाळा माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखू मुक्त करण्याचा प्रयत्न करेल